Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शेतात जाण्यासाठी करावी लागते जीवघेणी कसरत. ढोरपगाव येथील शेतकरी आणि शेतमजूर त्रस्त, समस्या सोडवण्याची प्रशासनाकडे मागणी. शेतकऱ्यांना अनेक संकटांवर मात करत, जीवाचं रान करत शेतीमध्ये राबावे लागते. मात्र त्याला जर आपल्या शेतीपर्यंत किंवा आपल्या शेतामध्ये पोहोचता येत नसेल तर शेती करणेच कठीण होऊन जाते. असेच ढोरपगाव येथील शेतकऱ्यांसोबत होत आहे. कारण या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पावसामुळे आणि सिद्धगंगा नदीची पाण्याची पातळी वाढल्यामुळे अडचण येत आहे. ढोरपगाव ते टाकळी तलाव शेत रस्त्याची देखील दयनीय परिस्थिती झालेली आहे. या रस्त्याने गावातील 2-3 शेतमजूर महिलांचे पाय फ्रॅक्चर झाले आहेत. मागील वर्षी पावसाळ्यात नदीला पूर आल्याने विठ्ठल रामदास तायडे यांच्या 12 वर्षीय मुलाचा पाय सटकून बळी गेलाय. तरी प्रशासनाने शेतात जाण्याकरिता चांगल्या रस्त्यांची सुविधा करून द्यावी, तसेच नदीलगत लहान लहान उड्डाण पुलांची निर्मिती करण्यात यावी, अशी मागणी ढोरपगाव येथील गावकरी व शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे.
शेतीमध्ये शेतकऱ्यांना शेती करणं फार कठीण झालेलं आहे. हे दुग्ध व्यवसायी शेतकरी आहेत, यांना सकाळी गाय म्हशी पाहून जेव्हा हे आपल्या शेताकडे जातात किंवा शेतातून इकडे येतात त्यांना इथं विचू काट्याचा देखील सामना करावा लागतो. काही वेळा तर त्या ढोरांना उपाशी पोटी त्यांना तिथं त्या गाई ढोरं उपाशी तिथं मरत आहेत आणि दूध काढताना देखील त्यांना अडचणी येत आहे. त्याचप्रमाणे हा जो गाड रस्ता आहे या गाड रस्त्याने देखील मोठ्या प्रमाणात असे हिंसक प्राणी या रस्त्याने येणं जाणं करतात, त्यामुळे या रस्त्याने जाताना देखील अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांना नांगरणी वखरणी करताना जे काही अवजार आहेत, सोबतच आपला जो माल काढणीस येतो तो माल परत आणताना त्यांना मोठ्या प्रमाणात इथं अडचणी येत आहेत. त्याचप्रमाणे जे काही महिला वर्ग, मजूर वर्ग आहेत त्यांना निंदनसाठी त्यांचा उदरनिर्वाह हा पूर्ण आपल्या मजुरीवर असतो आणि मजुरी करताना 200 रुपये कमवण्यासाठी त्यांना शेतात जाणं देखील मुश्किल झालेलं आहे, कारण की हा जो नदी प्रवाह याच्यातून त्या स्त्रियांना, मजूर बायांना इथं अजिबात जाता येत नाही. तरी या गोठण लगत हे 6-7 पॉईंट असे आहेत पश्चिम आणि दक्षिण भागाला, त्यामध्ये हजारो हेक्टर हे शेतकरी शेती करीत आहेत, परंतु इथं शेतामध्ये जाताना अडचण होत आहे. तरी आम्ही प्रशासनाला आणि शासनाला अशी विनंती करतो की तात्काळ त्यांनी आमचा हा इथं प्रश्न सोडवा आणि आमचा.
हे आमच्या गावचे नागरिक विठ्ठलजी तायडे. गेल्या मागच्या वर्षी अशाच पावसामुळे नदीला पाणी आलं, धरणाचा ओव्हरफ्लो निघाला आणि यांच्या मुलाचा पाय घसरून तो पाण्यामध्ये वाहून गेला. अत्यंत प्रेमळ असा मुलगा होता, सांगताना डोळे पाणवता होता, खूप जिव्हाळ्याचा मुलगा होता. पण काळाच्या दुर्दैवानं आणि शासनाच्या दुर्लक्षपणामुळे यांच्या मुलाचा जीव गेला. शासनाला ही नम्र विनंती आहे की पूल अत्यावश्यक आहे. गाव पण जवळ आहे, गावाला लगतच नदी आहे, लहान बाळ येतात तिथं, बाकीचे मुली शेतात कामाला जातात, त्यांच्याकडे बैलगाड्याची व्यवस्था नाही आहे.